नमो बुद्धाय. आज आपण पाहूया गौतम बुद्धाची एक प्रेरणादायी कथा. तर जीवनामध्ये खंबीर कसे राहायचे, कितीही संकटे आली, वादळासारख्या प्रसंगातही स्थिर कसे राहायचे हे या कथेतून आपण जाणून घेऊया. एकदा बुद्ध राजगृहाजवळ विहार करून बसले होते. त्यांच्यासमोर अनेक भिक्षू व काही गावकरी रोज शिकवण ऐकण्यासाठी येत असत. तेव्हाच गावातील एक माणूस बुद्धांकडे आला. त्यांचा चेहरा रागाने भरलेला होता, डोळ्यात तुच्छतेची छटा. तो माणूस म्हणाला बुद्धांना, हे संन्यासी, तुम्ही लोकांना चुकीचे मार्ग दाखवता, देव नाही म्हणता, कर्मफळ सांगता, आमच्या रूढी मोडता. मला तुमचे उपदेश मान्य नाहीत. तो माणूस बुद्धांचा अपमान करत राहिला. उपस्थित लोक अस्वस्थ झाले. काहींना राग आला, पण बुद्ध मात्र शांत बसले होते. बुद्धांचा धीर. थोडा वेळ तो माणूस बोलून थकला. तेव्हा बुद्ध हसले व विचारले, बंधू, जर कोणी तुम्हाला भेट म्हणून काही वस्तू दिली आणि तुम्ही ती स्वीकारली नाही तर ती वस्तू कोणाकडे राहते? तो माणूस म्हणाला, ज्याने दिली त्याच्याकडेच राहते. बुद्ध शांतपणे म्हणाले, तसेच तू मला अपमानाची भेट देतोस, पण मी ती स्वीकारली नाही, त्यामुळे ती तुझ्याकडेच राहील. मग मला का राग यावा? हे ऐकताच सगळे स्तब्ध झाले. गावकरी आश्चर्याने बुद्धाकडे पाहू लागले. बुद्धाने जीवनाचा संदेश दिला. तो माणूस स्वतः लाजून गेला. त्याच्या डोळ्यात पाणी आले. तो म्हणाला, गुरुवर्य, आजपर्यंत मी विचार केला होता की कठोर बोलणे म्हणजे ताकद, पण खरे सामर्थ्य म्हणजे रागावल्याशिवाय स्थिर राहणे. मी तुमच्याकडून शिकलो. बुद्ध म्हणाले, मजबूत मनुष्य तोच जो अपमान, अडचण, संकटे यामध्येही कोसळत नाही. जसा पर्वतावर वादळ येते पण पर्वत हलत नाही, तसेच मजबूत मनुष्य संकटातही ढळत नाही. बुद्धांच्या या कथेतून आपल्याला ही शिकवण मिळते की जीवनात आपल्याला कित्येकदा लोक चुकीचे बोलतील, अपमान करतील, प्रसंग येतील, पण आपण जर धीराने, शांततेने आणि स्थिरतेने ते स्वीकारले तर कोणीही आपल्याला तोडू शकत नाही. मजबूत मनुष्य तो नव्हे जो ओरडतो, रागावतो, तर तो आहे जो संकटातही शांत राहतो.
तर आपण या कथेतून शिकलो की कितीही संकटे येऊ द्या, कितीही कोणी समोरच्याने आपला अपमान करू द्या, कितीही आपल्यावरती चिडला तरी आपण फक्त शांततेने आणि स्थिरतेने ते स्वीकारले तर कोणीही आपल्याला तोडू शकत नाही. जर काहीही न बोलता समोरच्याला त्याची चूक कळून जाते. तर व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी, बुद्धाची शिकवण बहुजनापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. नमो बुद्धाय.